श्री स्वामी समर्थ. कोळी समाजातील लक्ष्मण नावाचा स्वामीभक्त समुद्राच्या लाटा चिरत व्यापार करत असायचा. परंतु एक दिवस प्रचंड वादळाने त्याचे जहाज बुडायला लागले आणि मृत्यू समोर दिसू लागला. त्या क्षणी त्याने फक्त एकाच गोष्टीचा धावा केला, श्री स्वामी समर्थ. आणि मग घडला एक अद्भुत चमत्कार. ही कथा तुमच्या हृदयाला भिडेल, तुमच्या श्रद्धेच्या अजोड शक्तीवर विश्वास ठेवायला लावेल. तर चला ही संपूर्ण कथा ऐकूया. मुंबईजवळ ठाणे येथे लक्ष्मण नावाचा एक कोळी स्वामींचा परमभक्त होता. त्याच्या गलबताचा व्यापार होता. तो आपले सर्व आयुष्य समुद्रात घालवत असे. वेळ मिळेल तेव्हा तो अक्कलकोटला यायचा आणि काही दिवस राहून स्वामींचे दर्शन घेऊन त्यांची मनपूर्वक सेवासुद्धा करायचा. स्वामी समर्थ हे परब्रह्माचे मूर्त रूप आहे हे लक्ष्मण कोळ्याला माहीत होते. कधीकधी जहाज समुद्रात असताना प्रचंड वादळं येत असत. अशा कठीण प्रसंगी तो स्वामींचे स्मरण करायचा. त्यावेळी स्वामी त्याची सुटका करायचे. कधीकधी तो स्वामींच्या स्मरणात दंग असायचा. समुद्रातून प्रवास करताना तो स्वामींना जहाजावर बसलेले पाहायचा. त्यावेळी त्याला खूप आनंद व्हायचा. स्वामी आपल्या सोबतच आहेत आणि आपल्या जहाजाला काही होऊन देणार नाहीत अशी त्याला खात्री वाटायची. एके दिवशी कोळी आपले जहाज समुद्रात घेऊन जात असताना सोसाट्याचा वारा सुटला. समुद्रात वादळ आले. त्यामुळे जहाजात पाणी शिरून ते जहाज बुडायला लागले. जहाज बुडताना पाहून लक्ष्मण कोळी आणि बाकीचे खलाशी खूप घाबरले. लक्ष्मणाचे देखील धैर्य सुटले आणि त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्याने स्वामींचे स्मरण करून आर्ततेने स्वामींचा धावा सुरू केला. लक्ष्मण कोळी स्वामींचे स्मरण करून आर्ततेने धावा करताना बोलू लागला, हे अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ, हे गुरुराया माय बापा, या त्रैलोक्यात तुमच्या वाचून कोणी सहाय्य करणारा नाही. माझ्यावर कृपा करा. तुमचे हे लेकरू मरणाच्या दारापर्यंत पोहोचले आहे. हे जहाज पूर्णपणे बुडाले आहे. कोळ्याचे हे आर्त स्वर स्वामींच्या कानावर आले. त्यावेळी स्वामी चोळप्पाच्या घरी पलंगावर बसले होते. ते एकदम खडबडून उठून उभे राहिले आणि त्यांनी लगेच आपला उजवा हात खाली करून आवेशाने हम्म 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 असे म्हणत वर उचलला आणि तोंडाने, लक्ष्मणा काळजी करू नकोस, भोवरा खूप खोल आहे, तुझ्या नाकातोंडात पाणी गेले आहे, असे काहीतरी बोलू लागले.
तेव्हा तिथे उपस्थितांना समजत नव्हते आणि इतक्यात स्वामींनी आपला हात वर घेतला आणि बोलले, लक्ष्मणा, सुटलास रे बाबा. त्या क्षणी स्वामींच्या हातातून पाणी निथळत होते. हा काय चमत्कार आहे हे चोळप्पाच्याही लक्षात आले नाही. त्याने पाणी चाखून पाहिले तर ते खारट लागले. म्हणून चोळप्पाने स्वामींना विचारले. तेव्हा स्वामी उत्तर देत म्हणाले, लक्ष्मणाचे जहाज भोवऱ्यात सापडले होते, ते उचलले आणि किनाऱ्यावर आणून ठेवले. स्वामींच्या बोलण्याचा उलगडा तेव्हा कोणालाच होत नव्हता. बरोबर 8 दिवसांनी लक्ष्मण कोळी आपल्या कुटुंबियांना घेऊन अक्कलकोटच्या स्वामींच्या दर्शनाला आला. त्याने त्यांच्या चरणावर आपल्या अश्रूंचा अभिषेक घातला, त्यांना नैवेद्य खाऊ घातला. तेव्हा सर्वांना स्वामीच्या या अद्भुत चमत्काराचा उलगडा झाला. ही कथा आपल्याला श्रद्धेचे सामर्थ्य, संकटांमध्ये धैर्य आणि गुरूंच्या कृपेचा प्रभाव याबद्दल शिकवते. लक्ष्मण कोळी अत्यंत कठीण परिस्थितीत होता. मृत्यू समोर दिसत होता, पण तरीही त्याने स्वामी समर्थांचा धावा केला. हे आपल्याला शिकवते की संकटाच्या क्षणी घाबरून जाण्यापेक्षा आपण धैर्य आणि श्रद्धेने मार्ग शोधला पाहिजे. स्वामींच्या चरणी माझी हीच प्रार्थना आहे की माझ्या श्रोत्यांवर स्वामींची कृपा भरभरून राहो. अशाच स्वामींच्या कथा ऐकण्यासाठी माझा भक्तीपंथ या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.